हो महाराष्ट्र उजळण्या आला, समरी लाभली त्याला, लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना, समृद्ध नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना.
आशिष जयस्वाल यांच्या निवडणुकीत मी आलो होतो प्रचाराला आणि त्या निवडणुकीमध्ये मी सांगितलं होतं, तुम्ही आशिषला आमदार करा, मी आशिषला नामदार करतो. आणि त्याप्रमाणे आशिष मंत्री झाला. आणि मी सांगितलं गुलाल उधळायला आणि आभार मानायला येतो, त्याप्रमाणे मी आपले आभार मानायला आलेलो आहे. अडीच महिन्यापूर्वी भर थंडीमध्ये महायुती शिवसेनेची जी लाट या ठिकाणी विदर्भात येऊन गेली, त्यामुळे सगळे विरोधक थंड पडले. कार्यकर्ते जपा आणि येणाऱ्या सर्व नगरपालिका, महापालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या यावर भगवा फडकवा असं आवाहन मी आपल्याला करायला आलोय.